वडनेर गणाच्या भाजपा पुरस्कृत उमेदवार शैलजा वेताळ यांच्या प्रचाराचा नारळ फुटला. माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी श्रीफळ फोडून वेताळ यांच्या प्रचाराचा शुभारंभ केला. वडनेर देवगाव ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असलेल्या महादेवाच्या मंदिरातून सुजितसिंह ठाकूर यांनी फुंकले रणशिंग. नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतात लोकशक्ती न्यूज. परांडा तालुक्याचे भूमिपुत्र, सोनगिरी येथील प्रसिद्ध उद्योगपती अशोक वेताळ यांच्या पत्नी वडनेर गणातून भाजपा पुरस्कृत अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरले आहेत. मंगळवारी भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांच्या उपस्थितीत प्रचाराचा नारळ फुटला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे समन्वयक धनंजय सावंत यांचे कट्टर समर्थक गौतम लटके, भाजपाचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ चौधरी, माजी तालुकाध्यक्ष सुखदेव टोंपे, माजी नगराध्यक्ष मुकुल देशमुख, ज्येष्ठ नेते शंकर इतापे, आवार पिंपरीचे माजी सरपंच सुरेश डाकवाले, कात्राबाद ग्रामपंचायतीचे माजी सरपंच सुरेश बोराडे, नागेश शिंदे, निशिकांत क्षीरसागर, भाजपा युवा नेते सुजित परदेशी, जिल्हा मजूर फेडरेशनचे संचालक बाबासाहेब जाधव, सरणवाडीचे माजी सरपंच विष्णू सांगडे, शिवसेना युवा नेते वैभव सांगडे, नारायण सांगडे, लक्ष्मण शिंदे, संजय चौधरी, दत्तात्रय मुळीक, राजाराम शिंदे आदी उपस्थित होते. प्रचाराचा नारळ सर्व मान्यवरांनी फोडला. उपस्थितांना माजी पंचायत समिती सभापती प्रतिनिधी शंकर इतापे यांनी संबोधित केले. आज केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भाजपाची सत्ता आहे, तर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा राज्यकारभार. दिल्लीपासून गल्लीपर्यंत भाजपाची सत्ता आणण्यासाठी जिल्हा परिषद लोणी गटाच्या उमेदवारासह वडनेर गटाच्या उमेदवार शैलजा वेताळ यांना निवडून देण्याचे आवाहन त्यांनी केले. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा समन्वयक गौतम लटके यांनी ग्रामस्तरावरील व्हिजन मांडताना भविष्यकाळात माजी आमदार ठाकूर यांची मदत किती महत्त्वाची आहे याची विस्तृतपणे मांडणी करत जिल्हा परिषदेच्या लोणी गट व गणासह शैलजा वेताळ यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे आवाहन केले. भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी येणारी जिल्हा परिषद भाजपाच्या ताब्यातच येणार हे अगदी विश्वासाने सांगितले. त्यांनी आमदार तानाजीराव सावंत यांच्या कार्यपद्धतीवर जोरदार टीका केली.
सगळ्यांना माझा स्वभाव आणि माझं काम माहिती आहे. मी जे बोलतो ते करतो आणि जे सांगतो, जे करतो तेच सांगतो. मी नुसता अवकाळी पावसासारखं कधीच वर्षाला मतदारसंघात येणाऱ्यापैकी मी नाही आहे. मी तुमच्यातला आहे. आपण जे आमदार निवडून दिलाय त्याचं बघितलंय आपण. आपण निवडणुका झाल्या आता 12, 14, 12-13 महिने झाले विधानसभेच्या निवडणुका झाल्या. मतदारसंघात किती वेळेस आलाय? चार वेळेस आलाय.
एकदा आला मुख्यमंत्रीचा दौरा आला म्हणून आला, एकदा कारखान्यावर आला आणि दोनदा आता या नगरपालिकेच्या निवडणुकीत आला एकदा, आणि आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला आला. म्हणजे येतो आणि बरसून जातो अतिवृष्टीसारखं. अतिवृष्टीत कुणाचा फायदा होत नाही शेतकऱ्यांचा, त्याच्यात नुकसानच होतं. तसा अतिवृष्टीसारखं येतो आणि बरळतो आणि बरसतो आणि निघून जातो. त्यामुळे बाबांनो, आता त्याच्या ह्याच्यावर कोणाचा विश्वास राहिलेला नाहीये.
त्यांनी आपल्या भाषणातून कृष्णा भीमा जोड कालव्याचा परांडा तालुक्याला कशा पद्धतीने फायदा होणार व यासाठी त्यांनी स्वतःला कशा पद्धतीने वाहून घेतले याचा घटनाक्रम सांगितला.
मी तुम्हाला सांगतो, आपल्या तालुक्याच्या हितासाठी कृष्णा मराठवाडा सिंचन योजनेचा प्रश्न असेल, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी अगदी हाफ चड्डीत असल्यापासून आपण ऐकायचो की आपल्या भागात उजनीचं कृष्णेचं पाणी आपल्याला कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं. ज्यावेळेस महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस साहेब हे पहिल्यांदा 2014ला मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस मी एक सरकार, मी आमदार नव्हतो, पण सगळ्या सरकार पक्षातला जबाबदार पदाधिकारी म्हणून मी सगळ्या विभागाचे अधिकारी एके दिवशी प्रत्येक रविवारी, शनिवारी रविवारी परांड्याच्या गेस्ट हाऊसला बोलवून घ्यायचो. कधी पीडब्ल्यूडीचे घ्यायचे, एमएससीबीचे घ्यायचे, कधी इरिगेशनचे घ्यायचे. असेच एके दिवशी जलसंपदाचे अधिकारी मी घेऊन बसलो, तर त्या अधिकाऱ्यांना मी विचारलं, आपल्या भागात तर मलाही माहिती असलं पाहिजे की आपल्या भागातल्या काय योजना रखडल्यात, काय नवीन करता येईल, या भागातल्या शेतकऱ्यांच्या हे प्रश्न काय, विजेचा प्रश्न आहे, त्याचबरोबर पाण्याचा सिंचनाचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्नाची आपल्यालाही माहिती असली पाहिजे, कुठले प्रकल्प निधीमुळे अडकले. त्यामुळे त्या अधिकाऱ्यांनी त्यावेळेस चर्चा करताना मला बरेच हे करता येईल, ह्यांना थोडासा निधी मिळाला, ही योजना मार्गी लागेल. पण त्यावेळेस कुणीही कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा चुकूनही अधिकाऱ्यांनी उल्लेख केलेला नाही. त्यावेळेस मीच न राहून म्हणलं अधिकाऱ्यांना त्या, अहो ते कृष्णा मराठवाड्याचं काय? अधिकारी गप्प बसले, एकमेकाच्या तोंडाकडे बघ, काहीच बोलणार. मग आवलगावकर नावाचे परांडा सेना कॉलेजवाला कार्यकारी अभियंता, मी बोलू का? म्हणलं बोला काय? तर ठाकूर साहेब म्हणले ती विषय सोडून द्यायला मला म्हणले. मी म्हणलं का? हा जिल्हा दोन विभागात विभागला जातो. 58% कृष्णा खोऱ्यात येतो आणि 52% गोदावरी खोऱ्यात येतो. दोन खोऱ्यात आपला जिल्हा विभागलेला आहे. त्यामुळे मी म्हणलं की आपल्या जिल्ह्याच्या पाणी अडवायच्या मर्यादा सगळ्या संपल्यात. आपल्या भागातील नवीन प्रकल्प साईट उपलब्ध होत नाही. साईट उपलब्ध झाली तरी नाशिकला एक मेरी जलविज्ञान कार्य ऑफिस आहे मेरीचं, त्याचं पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळत नाही. मात्र मी म्हणलं की नाही, आपल्याला काही करून हेच पाणी आणायचं, हे आपल्या हक्काचं पाणी आहे 23.66 TMC. खर तर बरेच जण आपल्या 7 TMC पाण्यावरच बोलतात.
23.66 TMC पाणी आपल्या मराठवाड्याच्या आपल्या हक्काचं आहे. त्यात मराठवाड्याचा आष्टी पाटोद्याचा भाग आहे. 58% धाराशिव जिल्ह्यात पाणी येणार आहे.
पुढे बोलताना ठाकूर म्हणाले की सध्या ग्रामस्तरावर विजेच्या काही समस्या सतावत आहेत. यावर राज्य शासनाने विविध योजना पुढे आणल्या आहेत. राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी सोलर योजना राबवली आहे. याचा शेतकऱ्यांना थेट फायदा होणार आहे. ग्रामस्तरावरील दळणवळणाची उपलब्धता लक्षात घेता दळणवळणाचे मोठे नेटवर्क उभे करण्याचा संकल्प ठाकूर यांनी जाहीर केला. तुम्ही जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या दोन्ही जागा निवडून द्या, या भागाचा विकास करण्याची जबाबदारी मी घेतो, असा शब्द ठाकूर यांनी उपस्थितांना दिला. प्रेक्षकांनो, पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.